चंद्रपुरात भर दिवसा गोळीबाराची घटना घडली आहे. चंद्रपूर शहरातील गजबजलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्समध्ये गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. या गोळीबारात अमन अंधेवार नामक युवक जखमी झालाय. अमन हा maharashtra नवनिर्माण कामगार सेनेचा जिल्हा प्रमुख असल्याची माहिती समोर येत आहे. याच संकुलात त्याचे कार्यालय आहे. जुन्या वैमनस्यातून त्याच्यावर गोळीबार करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. वर्षभरापूर्वी याच ठिकाणी त्याच आरोपीने अमनच्या लहान भावावर गोळीबार करून पळ काढला होता. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले रघुवंशी कॉम्प्लेक्स हे व्यावसायिक संकुलन आहे. हा परिसर प्रचंड गर्दीचं आणि गजबजलेलं असतं. त्यामुळे इथे गोळीबार झाल्याने पोलीसही चक्रावले आहेत. घटनेची लागलीच दखल घेत पोलीस अधीक्षक सुदर्शन मुमका घटनास्थळी दाखल झाले आहेत. या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. Bureau report, news today 24, Chandrapur.